मग शासनाने सेवानिवृत्त झाल्यावर शिक्षकांना किंवा कर्मचाऱ्यांना का मदत करू नये? आणि त्यातल्या त्यातही आपण 2005 पूर्वीचे असाल तर आपण अफेक्टेड, आपण अन्यायग्रस्त आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून तुम्हाला सांगते की हे आंदोलन 27 तारखेला माझ्या मनात आलं घरचं काम करता करता की एवढं मुख्यमंत्री बोलले, मग आता ॲफिडेविट द्यायला आपले जे आमदार आहे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, खरोखर म्हात्रे साहेबांचं कौतुक करावं लागेल. एक शिक्षक आहे, आमदार केलं त्यांना कोकण विभागाने आणि त्याला न्याय देऊन राहिले. मी सतत स्वतः बघते, जेव्हापासून ते आमदार झाले सतत ते पाठपुरावा करतात. कोणी त्यांच्यासोबत कोणता आमदार येवो अगर न येवो, पण त्या दिवशीपासून आमदार झाल्यापासून ते प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा करतात. आणि विशेष म्हणजे ते सुद्धा 2005 पूर्वी नियुक्त आहे, मुख्याध्यापक आहे. ते 2012ला मी आझाद मैदानमध्ये आंदोलन केलं, तेव्हापासून ते माझ्यासोबत होते आंदोलनामध्ये. पाणी चालू दे सगळ्यांसाठी, हे चालू दे, हे काम करत होते. आज ते आमदार झाले, ते सतत त्या एकनाथजी शिंदे साहेबांच्या मागे लागतात, सभागृहात विषय मांडतात. मोठी गोष्ट आहे ही. एक आमदार खूप चांगला मिळाला आपल्याला. त्या दिवशी बघितलं की मी जेव्हा मंत्रालयात होते ते सह्याद्रीवर होते, सह्याद्रीवर सुद्धा त्यांनी हा विषय समजावून सांगितला. आणि म्हात्रे साहेबांना सांगितलं, मी शेगावच्या संत नगरीमध्ये, मी शेगावमध्ये हजारो लोक घेऊन बसणार आहे, बेमुदत बसणार आहे. आता खूप झालं, 7 तारखेला तारीख आहे आणि तारखेवर जर तारखेच्या आधी आपल्याला शपथपत्र मिळालं नाही तर नक्कीच ती तारीख वाढेल. कदाचित सुप्रीम कोर्ट भराट सरांनी सांगितल्याप्रमाणे होऊ शकते, तसं होऊ नये. आणि मग अशा याच्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेब जे बोलले तीच आठवण आपल्याला करून द्यायची आहे, म्हणून आपण बेमुदत आठवण आंदोलन ठेवलेलं आहे. आणि तुम्हाला मी कृपया विनंती करते, तुम्ही नोकरी करता, मी नोकरी करते. मी कालच 4-5 दिवसाच्या सुट्ट्या टाकून दिल्या, म्हणजे कोणी उद्या माझ्या शाळेत जाऊन काड्या करू नये, करतात म्हणून सांगते. सुट्ट्या टाकून दिल्या, इथं दिसते ना मी. आणि मी ठरवलं की आपण आंदोलन करो, काही करो, कोणासाठी करतो? हे लोक एवढे अफेक्टेड आहे की यांच्याजवळ 1 रुपया नाही आहे. खूप वाईट कंडिशन आहे. कोणी शेतात काम करते, आमचे मुश्ताक सर काय आहे, हा हे वेल्डिंगच्या दुकानावर काम करते नागपूर अमरावतीला. फार वाईट वाटते असं पाहिलं तर. आता प्रत्येकाचं माहित नाही, पण प्रत्येक जण कुठेतरी काहीतरी काम करते. आमची चित्रा जोशी मॅडम यायच्या, वाईट परिस्थिती आहे. काय आहे, पोरं शिकले तरी पोरांना आपण पैसे मागू शकत नाही बरं, कारण आपण एक स्वाभिमानानं जगलो असतो. आपल्याला 20-30 हजारही आपल्याजवळ असले तर असं वाटते नाही आपल्या औषध पाण्याचा खर्च आपण निभवू शकतो. पहा तुम्ही म्हणाल की मी माझ्यावरून सांगते की मी नोकरी करते, उद्या माझा पोरगा डॉक्टर झाला तर मी त्याला म्हणू शकणार नाही अरे पैसे दे रे मला पेन्शन नाही, असं नाही म्हणू शकणार. फार तेव्हा स्वाभिमान आपला पायावर ठेवून आपल्याला पैसे मागा लागणार आहे, अशी कंडिशन यांची झालेली आहे. देतात पोरं, पोरं देत नाही असं म्हणत नाही, पण एक इज्जतीने आणि स्वाभिमानाने जगण्याची जी शिक्षकांना सवय लागली आहे की आपल्याला स्वाभिमान पायदळी तुडून टाका लागणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या शेगावमध्ये गजाननावर फार विश्वास आहे माझा. आजपर्यंत जे काम हाती घेतलं ते सक्सेसच झालं. गजानन महाराजच्या मंदिरात गेली, गुरुवार आहे, आमच्याकडे खूप मोठी प्राणप्रतिष्ठा झाली आहे माझ्या घरी. जे आले असेल त्यांनी गजानन महाराजची मूर्ती बघितली आहे. आणि दिव्य शक्ती आहे ही. ही दिव्य शक्ती काहीतरी चमत्कार नक्की करेल आणि एकनाथजी शिंदे साहेबांना सद्बुद्धी देईल आणि ताबडतोब शपथपत्र हे लवकरात लवकर सादर होईल अशी मला अपेक्षा आहे. पण अपेक्षा न करता कृती महत्वाची आहे. आता कृती काय करायची? मी ठरवलं स्टेजवर जायचं नाही. जर न्याय मागायचा आहे स्टेजवर फक्त सेवानिवृत्त शिक्षक बसेल, कोणी बसणार नाही. मी स्टेज ओलांडला नाही, आली का स्टेजवर? मी खाली बसेल. आपण ते आपले कोण आहे कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपण आहे प्रमुख पाहुणे. आणि प्रमुख पाहुण्यांना एक विनंती आहे की यांचा सगळा खर्च करायचा आहे आपल्याला, हे तुम्हालाच करावं लागेल. मी तुम्हाला स्पष्ट सांगते, याचा सगळा हिशोब ही जी मंडळी आहे शेगावची, भराट सर आहे, हे जे आयोजक आहे, हे संध्याकाळी प्रत्येक गोष्टीचा हिशोब देतील. एकही पैसा इकडे तिकडे जाणार नाही. पण या गोष्टी करावं लागेल. त्यानंतर जे लोक घरी आहे त्यांना सुद्धा सांगा, ऑनलाईन अकाउंट वाजिद सरांचा आहे, मागच्या आंदोलनामध्ये आपण अकाउंट नंबर दिला होता, आता पण ते दुपारी पाठवतील. आणि त्याच्यामध्ये मागच्या आंदोलनाचे 26,000 रुपये उरलेले आहे, हा हिशोब सांगते. 26,000 रुपये अजूनही आहे, कोणी काय पैसे काढत नाही. आणि त्यात टाकले तर त्या 26,000 सोडून जो हिशोब आहे तो दररोज संध्याकाळी देण्यात येईल आणि ते व्हॉट्सॲपवर टाकण्यात येईल. कारण